कर्जमाफीची मोठी घोषणा, महिन्याला 8500 रुपये, 30 दिवसात पीक विमा, राहुल गांधी यांची भरघोस मदत. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. केंद्राच्या नवीन भरतीमध्ये अर्धी लोकसंख्या पूर्ण अधिकार, 50% महिला आरक्षण, गरीब कुटुंबातील महिलांना महालक्ष्मी योजनेअंतर्गत 1 लाख रुपये मिळणार. होय, ते पण वर्षाला. आणि महिन्याला 8500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये थेट जमा होणार. अधिकार मैत्री, प्रत्येक पंचायतीमध्ये एक अधिकारी मैत्रीची नियुक्ती. सावित्रीबाई फुले वसतिगृह, दुहेरी कार्यरत महिलांचे वसतिगृह प्रत्येक जिल्ह्यात एक किमान राबवणार. शक्तीचा आदर, होय, आशा, अंगणवाडी, MDM कर्मचाऱ्यांच्या पगारात केंद्राचे योगदान या ठिकाणी दुप्पट वाढ करणार असल्याचं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आता शेतकऱ्यांसाठी काय महत्त्वाच्या घोषणा केल्यात ते सुद्धा आपण पाहणार आहोत. होय, शेतकरी GST मुक्त असतील. कृषी मालावरील GST हटवली जाईल. MSPला कायदेशीर स्थिती, स्वामीनाथन आयोगाच्या सूत्रानुसार किमती ठरवल्या जातील. कर्जमाफीची रक्कम या ठिकाणी निश्चित केली जाईल. हे करण्यासाठी कृषी कर्जमाफी आयोगाची स्थापनासुद्धा करण्यात येईल. आयात निर्यात धोरण या ठिकाणी राबवलं जाईल, जे शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि शेतमालाच्या स्थिर भावासाठी केलं जाईल. आता सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची अपडेट म्हणजे PM पीक विमा योजनेमध्ये मोठा बदल केला जाईल. पीक नुकसान झाल्यानंतर 30 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट पैसे देण्याची हमी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यानं पीक विमा कंपनीमध्ये जे काही बदल केले जातील ते त्यांना कळवल्यानंतर त्यांना 30 दिवसाच्या आत पीक विम्याची रक्कम नुकसान भरपाईची दिली जाईल. याच्यामुळे देशभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासासुद्धा मिळणार आहे. अशा प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.